नमस्कार, Muramba या माझ्या YouTube चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज मी करते कैरीचं लोणचं. या कैरीच्या लोणच्यासाठी मी राजापुरी कैऱ्या घेतल्या आहेत. या राजापुरी प कैऱ्यांना बल्क चांगला असतो, म्हणजे त्या दळदार असतात आणि आंबट पण असतात. या बघा, या दोन राजापुरी कैऱ्या घेतल्या आहेत. ह्या कैऱ्या हिरव्या पाहिजेत चांगल्या, कापल्यानंतर या हिरव्या दिसल्या पाहिजेत, अजिबात लाल झालेल्या नाही पाहिजेत, म्हणजे त्या कच्च्या असतात असं समजलं जातं. या कैऱ्या मी जवळजवळ कापलेल्या कैऱ्यांचं वजन साडेपाचशे ग्रॅम आहे. आणि हा कैऱ्यांचा लोणचं म्हणजे मसाला पाहिजे, तर हा मसाला मी घरी केलेला आहे, लोणच्याचा मसाला. हा घरी केलेला मसाला याच्यात काय काय घातलं आहे, कसा केला आहे, हा मसाल्याचा व्हिडिओ मी ऑलरेडी पोस्ट केलेला आहे, तो तुम्ही अवश्य बघा. वर्षभर टिकेल असा लोणच्याचा मसाला मी केलेला आहे आणि त्याचा व्हिडिओ टाकला आहे, तो तुम्ही नीट व्यवस्थित बघा. आता हा मसाला आहे, हा फोडी आहे सातशे ग्रॅम आहे आणि हा मसाला आता अंदाजाने मी ऐंशी ग्रॅम घेतला आहे. आता कसा लागेल त्याप्रमाणे घालून आपण मिक्स करायचा आहे. मिक्स करूया आपण आता ह्याच्यामध्ये बाउलमध्ये. हे बघा, या फोडी मोठ्याच ठेवायच्या आहेत. तर हा मसाला मी घरी केलेला आहे त्यामुळे अंदाने घाल अंदाजाने आत्ता घालते आहे, कमी जास्त करू शकतो कारण मी रेडीमेड आणलेलं नाही आहे, त्यामुळे किती ग्रॅम आहे हे मला आत्ता लाग कळणार नाही आहे. हा जवळजवळ ऐंशी ग्रॅम घेतला होता मी, तर अजून लागणार आहे. आपल्याला कळेल किती खार हवा त्या प्रमाणामध्ये घालायचं आहे. हा अजून जवळजवळ म्हणजे हा शंभर ग्रॅम लागेल असं वाटतंय मला. ऐंशी ग्रॅम घेतला होता, अजून दोन एक चमचे घालते मी. तुम्ही कमी जास्त प्रमाण करू शकता. घरी केलेल्या मसाल्याचा हा फायदा आहे आणि तो टिकतो चांगला मसाला. असं मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित, एक एक कैरीला तो लागला पाहिजे. आणि मग ती कैऱ्यांचं जे मिक्स केलेला मसाला आणि कैरी आहे हे मिश्रण आपण दोन तीन तास झाकून ठेवून द्यायचं. काचेच्या बाउलमध्येच हे मिक्स करायचं आहे, स्टीलचं भांडं नाही वापरायचं. आता मी हे झाकून ठेवून देणार आहे. आणि मग हे झाल्यानंतर आपल्याला जेव्हा भरायचं आहे लोणचं तेव्हा का चांगला कोरड्या काचेच्या बरणीमध्ये ते भरायचं, थोडंसं दाबून ठेवायचं आणि मग त्याच्यावरती आपल्याला फोडणी करायची आहे. फोडणी जवळजवळ ह्याला मला वाटतं दोन बाऊल तरी तेल लागेल. ते तेल कढईत घेऊन मिरची हे मोहरीची म्हणजे मोहरी अख्खी मोहरी ती अर्धा चमचा त्याच्यात टाकायची, म्हणजे मग ती तडतडली की ती चांगलं आपलं तेल तापलं आहे असं कळतं. आणि मग ते तेल थंडगार करायचं आणि मग ज्या बरणीत आपण हे लोणच्याच्या फोडी टाकलेल्या आहेत ते थंडगार तेल त्याच्यात ओतायचं, चांगलं दाबायचं आणि जवळजवळ अर्धा इंच तेल वरती तुमचं झालं पाहिजे थर. अशा तऱ्हेनं तुम्ही ते लोणचं त्याच्यामध्ये घालायचं. मग घट्ट बरणी काचेची लावून ते तुम्ही साठवू शकता. नेहमी लक्षात ठेवायचं की कैरीचं लोणचं काढतो आपण जेव्हा वर्षभर जर टिकवायचं असेल तर काढतो तेव्हा चांगला कोरडा चमचा वापरायचा काढायला. आणखीन काढल्यानंतर ते दाबून चांगल्या जो चारी बाजूनी त्याचं एकत्र करून दाबून ते त्याच्यावरती तेल येईल नेहमी असं भरून ठेवायचं. अशा तऱ्हेने तुम्ही हे लोणचं, एक मिनिट, हे बघा कैरीमध्ये मसाला सगळा मिक्स करून घेतला आहे. आता आपण कोरडी केलेली, धुवून कोरडी केलेली उन्हात वाळवलेली बरणी घ्यायची काचेची, त्याच्यामध्ये खाली थोडंसं मीठ असं घालून घ्यायचं म्हणजे ते टिकतं. आणि हे सगळं लोणचं त्या काचेच्या बरणीत भरायचं. आणि मगाशी मी सांगितल्याप्रमाणे तेल गरम चांगलं झालं की थंडगार करायचं आणि मग हे दाबून असं लोणचं हे दाबायचं कैरीचं हे आहे ते पोडी, आणि मग त्याच्यावरती तेल घालून ठेवायचं. ते जवळजवळ अर्धा इंच तेल वरती राहिलं पाहिजे. आणि मग वरती घट्ट झाकण करून ही बरणी बंद करून ठेवायची. वर्षभर हे लोणचं टिकतं. आता बघा या बरणीमध्ये मी ह्या फोडी भरून घेते. हे बघा मगाशी मी तेल गरम करून घेतलं होतं एकदम कडकडीत, आता हे थंडगार झालं आहे. आता मी हे तेल ह्याच्यामध्ये टाकते. हे बघा लोणचं तयार झालं आहे. वरपर्यंत तेल छान लोणच्याचं आहे, मसाला आणि कैरी आतमध्ये बुडली आहे आणि वरपर्यंत तेल आलेलं आहे. ह्याच्यामध्ये मी गोडं तेल घातलं आहे, पण तुम्ही सरसूचं तेलसुद्धा घालू शकता, तेही चांगलं लागतं, ज्यांना आवडतो त्यांनी घालू शकता. आता हे लोणचं तुम्हाला आवडलं असेल हा व्हिडिओ तर कॉमेंट्स बॉक्समध्ये मला कळवा कसा झाला आहे तो. लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हा जो लोणच्याचा मसाला मी केला होता पूर्वी त्याचा व्हिडिओ मी टाकलेला आहे, तो नक्की तुम्ही बघा, त्याच्यावरही कॉमेंट्स करा. असंच मला फॉलो करत जा. धन्यवाद.